लोक आहेत. मी ग्राहक पंचायतीचा कार्यकर्ता आहे.
पंढरपुरात कॉरिडॉर होणार ह्या संदर्भात मंत्रालयामध्ये आता 2 वाजता मिटिंग आहे. कॉरिडॉर करा हे पंतप्रधानांपासून Maharashtra चे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सामान्य BJPचे कार्यकर्तेसुद्धा कॉरिडॉर करा असं मत आहे. ते विश्वासपात्र आहेत तिथले लोक. त्यांनी जर केलं तर काय विचार व्हायला करावाच लागणार पंढरपूरकरांना. योग्य मोबदला, दुकानला दुकान, घराला घर जर देत असेल तर इथले सामान्य जनता त्यांना पाठिंबा देईल आणि विकासाला आमचाही पाठिंबा आहे. फक्त इथल्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे, पुनर्वसन झालं पाहिजे, एवढंच महत्त्वाचं आहे.
पुनर्वसन होत नाही.
रेनगर सोलापूर इथं देवेंद्र फडणवीस आले होते. त्यांनी त्या भाषणात पंढरपूर कॅरिडॉरचा परत उल्लेख केलेला आहे. वास्तविक पाहता एक वर्ष झालं आमचा जीव टांगणीवर लावलेला ह्या शासनाने, आणि विशेषतः करून महत्त्वाकांक्षी योजना म्हणून त्याच्याकडे बघितलं जात आहे. भारतातले विविध देवस्थानं हे आता पहिले बोळं पाडून मोठे रस्ते करत आहेत. आमच्या इथं 40 वर्षाखाली झालेलं आहे ना. हे काय हा कॅरिडॉर आहे नाहीतर काय मॅटेडोर आहे का? काशी विश्वनाथ, अयोध्या ही कॅरिडॉर आहेत, कॅरिडॉर आहेत. ही काय मॅटेडोर आहे काय? हा झालेला आहे ना, हे घरं पाडलेत ना, देवळानं शासन घेतलं ना. 40 वर्षात शासनानं संतपीठ, नदी चंद्रभागा, बायकांना उभा राहायची मुतारी, पार्किंग व्यवस्था हा सोडून घरं पाडणं म्हणजे हे काय विकास आहे का? आणि आम्हाला ह्या गोष्टीबद्दल काय कळलं नाही. आमदारचा आमचा काय तर संपर्कच नाही. आता आमदार साहेब जर म्हणताल तर मी उद्या परवा दिवशी आत्मक्लेशला बसणार आहे माझ्या लेकरा बाळासहित. देऊळ भागातले लोक, हजारो लोक या भागात जाणारे आहेत, हे आत्मक्लेश पंढरीनाथाच्या पायरीपाशी करणार आहेत. कारण का आम्ही झक मारली, तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही आमच्या इस्टेट प्रॉपर्टीचा विचार करताय. कॅरिडॉर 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 ऐकून संताप यायला, म्हणजे जी चांगल्या गोष्टी आहेत त्याच्याबद्दल घृणा वाटायला लागली. 40 वर्षाखाली केला नाही कॅरिडॉर, नाही तर काय मॅटेडोर आहे काय? 40 फूट रस्ते अयोध्येत पण आहेत. कुठलेही तीर्थक्षेत्रात ही जी केलेले कॅरिडॉर आहेत हे 40-40 फुटाचेच आहेत. हे आमच्या खाली केलं नाही, दिलेत ना आम्ही 20-20 30. बापाने जागा दिली आहे, पोराने द्यायचं, नातवाने काय भीक मागायची का तुमच्यापाशी? बरं, तुम्हाला लघवी करायला बायकाला जागा दिली नाही तुम्ही 40 वर्षात, आणि पंढरपूर तीर्थक्षेत्राचा विकास करायला जातेत मुंबईला, सोलापूरला, बालाजीला, दर्शन व्यवस्थेचं कोण बघणार?
आज 288 आमदार लोकांच्या चिठ्ठ्या येत्या त्या पंढरपुरात. अजून गोदाबाई, अजून ज्ञानोबा तुकाराम त्या शेडमध्येच आहे. हिथनं VIP रोज लोक किती जातात. रजिस्टर चेक करा, दर्शन बारी सुधरा, चंद्रभागा सुधरा, देवस्थानाचं पुण्य घ्या. घरदारं पाडून उभी मोठं काहीतरी उभा करून ही केलं ना तुम्ही, ही केलं तुम्हाला जमलं नाही. ह्या लोकांचे घरदारं गेलेत, ह्यातले जवळजवळ 10% सुद्धा नीट चांगले राहिले नाहीत माणसं. इथले जागा झाली 90 लोकांचे लग्न झाले नाहीत, घरदारं बांधले नाहीत. अजूनही या भागात मास्टर प्लॅन झाल्यानंतर घरंसुद्धा बांधता आले नाहीत. तुम्ही मोठं उगे करायच्या ऐवजी आमचं बळी देऊन काय करणार आहे? इथलं नंदनवन तसंच राहिलं पाहिजे, अन्यथा आम्हाला वेगळा विचार करावा लागेल. लोकशाही पद्धतीनं आम्ही हे सर्व आंदोलन, हे वारकरी संप्रदायाचं ठिकाण आहे, इथं कुठलाही उत्साह विचाराचा आचाराचा करू नये, शासनानं विचाराचा करू नये, इथल्या लोकांनी आचाराचा करू नये. हे देऊळ देवस्थान शांततेत ठेवावं. विश्वास कुठे आहे? इथं कुठे कुठल्या गावात मिळतो विश्वास? तुम्ही मिटिंगा घेतात मुंबईला, पुण्याला, सोलापूरला. नागरिक असतो प्रतिनिधी, म्हणजे प्रतिनिधी काय पण करू शकतो. प्रतिनिधी 35 गावाला अजून पाणी देतोय, MIDC बांधतोय. इथं पाणी नाही नळाला. चंद्रभागात जावा, कॅबिनेट घ्या तिथं चंद्रभागेत, म्हणजे कळेल आपल्या चंद्रभागेचं काय आहे. लोकाला पाणीसुद्धा प्यायला लाज वाटती. चंद्रभागा सुधरा, दोन्ही रस्ते चंद्रभागे करा, 10 लाख लोक बसतील दगडी बांधकामावर. नदीच्या दोन्ही किनाऱ्यावर व्यवस्थापन झालं पाहिजे. शिवाजी चौकात 15 एकर जागा आहे, कुणाला देणार आहेत? इथली जागा घेताय. शिवाजी चौकात नगरपालिकेपासून गजानन महाराज मठापर्यंत 15 एकर जागा आहे, कुणाला हातगाडी चालवायला देणार आहे काय? आमचे घरं पाडून लोकाला द्यायचा तुम्हाला अधिकार नाही आहे. माणुसकी नाही, न्यायानं तर नाहीच नाही, धर्मानं तर अजिबात नाही. कारण का धर्माचं तुम्ही केलं सत्यानाश. VIP दर्शन बंद झालं बाहेर. माझी गोदा, माझा ज्ञानोबा त्या पत्राशीडमध्ये 8-8 12-12 12 तास थांबतो आणि तुम्ही कॅरिडॉर मोठा करून काय करणार आहेत? दिवसभरात आषाढ सुद्धा एकादशीला सुद्धा 40,000 लोकांचं दर्शन होतं आहे. मग 10 लाख लोक इथं आणून करणार काय? गर्दी करून करणार काय? हे पददर्शन आहे. पंढरपूर देवस्थान भारतातल्या देवस्थानमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. हे स्पर्श दर्शनाचं देवस्थान आहे. स्पर्श दर्शन असल्या कारणाने दिवसभरात फक्त 40,000 होते. काही जरी केलं तर 41,000 लोकांचं दर्शन होत नाही. मग तुम्ही इथं एवढ्या लोकांना इथं आणून उद्देश काय आहे तुमचा? ते काय रामाचं दर्शन नाही, लांबणं दर्शन नाही, बालाजीचं दर्शन नाही आहे की आले आले हाकलून दिले लोंढे लोंढे. तुम्ही इथं आणून करणार. तुमचं कुठल्याही बेसिकवर हे उपयोगाचं नाही, नुकसानकारक आहे. संस्कृतीला, तीर्थक्षेत्राला बाधा आहे. इथले मठ मंदिरं, इथं पांडुरंग देव संत इथं येऊन गेले, तुम्ही त्यांचे वाडे उद्ध्वस्त करणार आहात.
आणि एक रस्ता करून त्याच्यावर तुम्ही निर्बंध आणणार आहात की वारकरी संप्रदायाला तो पचणारा रुजणारा नाही आहे. हे वारकरीला इथं हिंडण्यासुद्धा बंधनकारक येणार आहे. जशी नदी वारकऱ्यांनी गमावली तसा देऊळ भागसुद्धा वारकरी संप्रदाय गमावण्याची शक्यता आहे. सगळे म्हणून आम्ही ह्या ठिकाणी सर्व संप्रदाय आणि आम्ही व्यापारी रहिवासी इथं ह्या विषयासाठी आम्ही लवकरच अद्भुत, अकल्पनीय आणि अविश्वसनीय आंदोलनं होतील. ह्याची जबाबदारी सर्वच्या सर्व शासनाची आहे. इथं कुणाचाही निषेध, कुणाला शिव्या शाप, कुणाचाही वाटुळं काही विषय होणार नाही, कुणालाही वाकडं बोलणार नाही, पण कायद्याच्या भाषेत आणि धर्माच्या भाषेत तुम्हाला तत्त्वज्ञान सांगितलं जाईल.
पंढरपूरला जो कॉरिडॉरचा जो सरकारने चालला आहे त्याला आमचा सबंध व्यापाऱ्यांचा या ठिकाणी विरोध आहे. आणि ते काय म्हणतात, आम्ही सर्व जणांना विश्वासात घेतो. विश्वासात कुठल्याच पद्धतीने घेत नाहीत, कुठली बैठका घेत नाहीत. ते मुंबई पुण्याला बैठक घेतात आणि कशा प्रकारे तुम्ही विश्वासात घेणार? इथल्या लोकांना तुम्ही कुठल्याही पद्धतीचं विचारत नाही, कुठल्या मिटिंगा इथं बोलवत नाही, आणि मग तुम्ही कसं विश्वासात घेणार आणि कशा या लोकांना घेऊन तुम्ही विकास करणार? ह्याचं उत्तर शासनाने द्यावं.
माझं नाव चंद्रकांत नारायण गायकवाड, पंढरपूर राहणार. माझा कॉरिडॉरला पूर्ण विरोध आहे. कारण का माझ्या 40 वर्षापूर्वी माझी दुकानदारी गेली महाद्वारातली, ती अजूनसुद्धा आम्हाला मिळाली नाही, 40 वर्षानंतर मिळाली. ह्याचं पहिलं उत्तर द्या. आणि लोकांची घरदारं पडलेली आहेत, त्याचे अजून पैसे मिळाले नाहीत, लोकांना जागा मिळाल्या नाहीत त्यांच्या. आणि अजून नवीन कॉरिडॉर करून तुम्ही काय करणार आहे उद्देश? पंढरपूरला अशी काय सोयी सुविधा देणार आहे तुम्ही? ह्याचा विचार करावा तुम्ही. अजून काय?